त्या दिवशी मी घरात होते, स्वयंपाकाला बसणारच होते. त्यावेळी शेजारचा रमेश माझ्या घरी आला आणि म्हटला की काय करताय? मी म्हटलं काय नाही, आता स्वयंपाक करायचा. त्यावेळेस तो म्हटला की राहू द्या, स्वयंपाक नका करू. अहो आमच्या घरी साहेब येणार आहेत संध्याकाळी जेवणासाठी आणि घरी कोणीच नाही, त्यामुळे आजच्या दिवस तुम्ही आमच्या इथे स्वयंपाक करा आणि तिकडे जेवा. मी म्हटलं की नको, मी तुमच्या घरी केव्हा आणि कधीच आले नाही, काकूंना नाही आवडणार ते. त्यावेळेस ते म्हटले की अहो वहिनी चला, कारण की घरी माझी बायको पण नाही आणि माझी आई पण नाही, सगळे बाहेरगावी गेले आहेत, मी एकटाच घरी होतो आणि खूप दिवसानंतर माझ्या कंपनीतून साहेब घरी जेवणासाठी येणार आहेत आणि घरी कोणीच नाही, त्यांना पण बरं वाटणार नाही. त्यांनी खूप विनंती केली. शेवटी मी त्यांच्या घरी स्वयंपाक बनवण्यासाठी गेले, पण माझ्यासोबत वेगळंच घडलं. ते काही आणण्यासाठी बाहेर गेले होते, मी एकटीच कि स्वयंपाक करत होते किचनमध्ये. त्यांचे साहेब अचानक त्यांच्या घरी आले, पण मला कामवाली समजून ते किचनमध्ये आले आणि नंतर किचनमध्येच माझ्यासोबत त्यांनी काय केलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार, माझं नाव नीलम आहे. मी दिसायला देखणी आणि सुंदर होतेच. मी खूपच बोलक्या स्वभावाची होते. सगळेजण खूपच प्रेमाने मला बोलायचे. सगळ्यांना माहिती होतं माझा स्वभाव खूपच मनमोकळे स्वभाव आणि प्रेमळ आहे. मी नेहमी आमच्या शेजारी असलेल्या त्या देशमुख काकूंच्या घरी नेहमी असायचे. त्याच्यातच रमेशची आणि माझी खूप दिवसापूर्वीची ओळख होती. अगदी आम्ही शेजारी कमी मात्र अगदी मित्रमैत्रीण असल्यासारखं, जणू काही एक घर असल्यासारखं वागायचो. सणासुदीला एकामेकांच्या घरी लग्न कार्यक्रम असला किंवा घरी काही जरी असलं की खूपच मिळून राहायचो. एकमेकांच्या नात्यामध्ये खूपच गोडवा आला होता. मी मात्र एकटीच असायचे आणि एकटीच करून खात असायचे. घरीच मी अगदी टेलर होते आणि झंपर आणि इतर वगैरे मी शिलाई काम करायचे. त्यामुळे शेजारच्या काकू आणि त्यांची सूनबाई दिवसभर माझ्यापाशी बसायच्या. पण काही कारणानिमित्त त्या दिवशी सगळे बाहेर जाणार होते. त्या मला म्हटल्या पण होत्या, घरी कोणी नाही आणि घरी लक्ष ठेव, घराला आम्ही कुलूप लावणार आहोत पण तरी पण लक्ष ठेव. त्यांचं घर आमच्या घराएवढंच चांगलं होतं.
आमच्या घरापेक्षा त्यांचं घर चांगलंच होतं, कारण की सगळेच त्यांच्या घरातील नोकरीला होते. आणि रमेश होता तो पण चांगल्या नोकरीला होता. नुकताच तो कामाला लागला होता आणि त्यामुळे घरची परिस्थिती पण चांगली बऱ्यापैकी झाली होती. मी पण दिवसभर काम करायचे आणि दिवसभर शिलाई काम केल्यामुळे माझी पण कंबर खूपच दुखत असायची. मी जास्त करून संध्याकाळच्या वेळी बाहेर जायचे. एक दिवशी झालं असं, त्या दिवशी मला खूपच कंटाळा आला होता. स्वयंपाकसुद्धा करू वाटत नव्हता. तरीच म्हटलं थोडाफार स्वयंपाक करावा म्हणून मी किचनमध्ये गेले होते. सकाळची अगदी भांडी खरकटी राहिली होती. घरात पण खूपच अगदीच राडा आणि अस्वच्छता होती. ती मी आवरलं आणि मी किचनमध्ये भांडी घासत असताना अचानक कोणीतरी आल्याचं मला जाणवलं. मी सुरुवातीला लक्ष दिलं नाही, मात्र हा शेजारचा रमेश होता आणि म्हटला की नीलमा काय करताय? मी म्हटलं काही नाही हो, आता स्वयंपाकाची तयारी. त्यावेळेस तो म्हटला की नका करू स्वयंपाक, आमच्या घरी स्वयंपाक करायचा. मी म्हटलं का, आणि तुम्ही गेला नाही वे, कुठेतरी जाणार होता ना? त्यावेळेस तो मला म्हटला की नाही गेलो, पण माझे आज साहेब येणार आहेत घरी जेवणासाठी आणि घरी कोणीच नाही, सगळेजण बाहेरगावी गेले आहेत. मी म्हटलं तुम्ही नाही, माझे साहेब येणार होते आणि मला थोडंसं अस्वस्थ पण वाटत होतं म्हणून मी गेलो नाही. पण त्याचवेळी माझ्या साहेबांचा फोन आला आणि मी घरी येतोय म्हटले, थोडीफार पार्टी करू. मी म्हटलं होय मग? त्यावेळेस ते मला म्हणाले की मी घरी तुझ्या जेवणासाठी येतोय. मी ह्याच्या आधी त्यांना म्हटलेलं की माझ्या घरी जेवणासाठी या. नेमके ते आजच आलेत. आता घरी कोणी नाही हे म्हणणं पण योग्य वाटत नाही, म्हणून म्हटलं की तुम्ही स्वयंपाक करायला येईल का? बाई गं, पहिल्यांदाच त्यांनी मला विनंती केली होती आणि मी नाही पण म्हणू शकले नाही. ह्या दोघांपुरता स्वयंपाक किती लागतोय. त्यावेळेस अचानक रमेश म्हणाला की तुम्ही पण जेवण आमच्याच इथे करा. मी म्हटलं की बरं, किती वाजता येणार आहेत? त्यावेळेस तो म्हटला की आता संध्याकाळचे आठ वाजलेत, तुम्ही स्वयंपाक उरका, ते येतीलच. मी म्हटलं बरं. मी तशीच अगदी डोकं पण विचारता आलं नाही आणि फ्रेश पण मी झाले नाही, आहे ह्याच अशी गेले होते. साडी पण व्यवस्थित पदर खोवला आणि मी तिथे जाऊन स्वयंपाक करू लागले. त्यांचं किचन रूम खरंच खूपच स्वच्छ आणि खूपच मोठं होतं. मला पण स्वयंपाक कराय खूप बरं वाटत होतं. मी पीठ मळण्यासाठी घेतलं होतं.
पण माझे रिकामे केस असल्यामुळे सारखे चेहऱ्यापुढे येत असायचे. समोर खिडकी उघडी होती. मी माझ्या कामात दंग होते. नवीन घरी स्वयंपाक करत असल्यामुळे मला सुरुवातीला कोण कुठे आणि काय कसं ठेवलंय ते समजत नव्हतं. अचानक रमेश म्हटला की बरं तुम्ही इथे स्वयंपाक उरका, मी बाहेरून काहीतरी घेऊन येतो. मला माहिती नव्हतं मात्र त्याचे साहेब. तो घाई गडबडीत गेला. मी स्वयंपाकात गुंतले होते. माझं कुठेच लक्ष नव्हतं. मी अशी स्वयंपाक करत होते, मात्र मलाच कसं तरी वाटत होतं. मला जाणवलं की कोणीतरी आल्याचं. खूप वेळ झाला त्याचा मोबाईल वाजत होता. रमेश घरामध्येच मोबाईल विसरून गेला होता वाटतं बाहेर. जाताना तो बाईक घेऊन गेला होता आणि मोबाईल घरीच विसरला होता. कोणाचा तरी फोन येत असेल म्हणून मी अजिबात फोन उचलला नाही. आणि तोपर्यंतच दारावरची बेल वाजली. मला वाटलं की तोच आला असेल म्हणून मी आवाज दिला आणि म्हटलं की दरवाजा उघडाच आहे, ये आत. पण तो नव्हताच. त्याचे साहेब होते वाटतं. मी किचनमध्ये स्वयंपाक उरकत होते. त्यावेळेस मी म्हटलं की अरे मोबाईल कोणाचा वाजतोय बघ ना. पण अचानक माझे लक्ष समोर गेलं तर हॉलमध्ये अगदी अनोळखीच व्यक्ती होता. साधारणतः तिशीतला, दिसायला देखणा, चांगला दणदाकट आणि तरुण होता. अंगाने साधा जरी असला तरी त्याच्यावरून वाटत होतं की तो चांगल्या घराण्यातला. मी त्यांच्याकडे बघितलं आणि म्हटलं कोण? त्याने रमेशचं नाव सांगितलं आणि म्हटलं की त्यालाच भेटायला आलोय आज, त्याच्या घरी त्याने बोलवलं होतं. मी म्हटलं की बरं बरं या बसा, तुम्हाला थांबा पाणी देते असं म्हटलं आणि मी आधी हात धुवून त्यांना पाणी घेऊन आले. थंड पाणी दिलं आणि ते माझ्याकडे पाहत होते. सुरुवातीला त्याला वाटलं असेल मी ह्या घरातली अगदीच त्याची बायको असेल रमेशची. त्यावेळेस तो मला म्हटला की कुठे गेलाय तो? मी म्हटलं अहो मोबाईल घरातच विसरलेत, काहीतरी आणण्यासाठी बाहेर गेले, तर तुम्ही बसा. तो म्हटला की हो. अचानक बाहेर आणि भिंतीवर ठेवलेले फोटो पाहून तो माझ्याकडे पाहू लागला आश्चर्याने. मी म्हटलं म्हटलं की नाही, मी त्यांची बायको वगैरे नाही. हे ऐकल्यानंतर तो म्हटला की अच्छा अच्छा, तरीच म्हटलं की फोटोमध्ये कोणी वेगळं आणि समोर वेगळं. मी म्हटलं नाही, पण तोपर्यंत तो आला, दरवाजातून आला. मग मी काही बोलले नाही, सरळ आतमध्ये गेले आणि स्वयंपाक उरकू लागले. बाहेरून तो थंड घेऊन आला होता.
थंड आणलं होतं की दुसरं काही माहीत नाही, मात्र ते खूप वेळ बसून होते. माझा स्वयंपाक पण मी उरकला होता. मी घरी जाऊ लागले त्यावेळेस रमेश म्हटला की तुम्ही नका जाऊ घरी, आजच्या दिवस थांबा, जेवण करूनच जावा. मी म्हटलं की अरे जाते, कशाला उगं तुला त्रास. त्यावेळेस तो म्हटला त्याच्यात त्रास होण्यासारखं काय आहे, बसा ना. आम्ही तिघंजणं बसून खूप वेळ बोलत होतो. खूपच चांगल्या पद्धतीने ते मला बोलायचे. मात्र रमेश लवकरच अगदीच आराम करण्यासाठी गेला. साहेब होते आणि मला नंतर समजलं की त्याचे साहेब आज इथेच रात्री झोपणार आहेत आणि सकाळी जाणार आहेत, कारण की दुसऱ्या दिवशी ऑफिसला सुट्टी होती आणि घरी पण कोणीसुद्धा नव्हतं. त्यामुळेच कदाचित त्याच्या ऑफिसमधले साहेब इथे आले असतील आराम करण्यासाठी. नंतर मला समजलं की रमेशचेच खूपच तो जवळचा मित्र आहे, पण पहिल्यांदाच तो घरी आला आहे. मी सगळं स्वयंपाक उरकल्यानंतर जे त्यांनी जेवलेले ताटं सगळे आवरावर करू लागले आणि आतमध्ये किचनमध्ये नेऊन ठेवू लागले. मी किचनमध्ये असताना साहेब आले आणि म्हटले की तुमच्या हाताला खरंच खूपच चव आहे, आजचं जेवण खूपच चवदार झालं होतं. मला पण असंच कोणीतरी आमच्या घरी पाहिजे स्वयंपाक बनवायला, मी पण एकटाच राहतो. सुरुवातीला मी जास्त लक्ष दिलं नाही. त्यावेळेस ते म्हटले की खरंच तुम्ही किती पगार घेता आणि अशीच कामवाली आमच्या घरी स्वयंपाक बनवाय पाहिजे. हे ऐकल्यानंतर मी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हटलं की अहो मी कामवाली नाही, ह्यांच्या मी शेजारी राहते आणि त्यांनीच बोलवले स्वयंपाक करण्यासाठी. हे ऐकल्यानंतर ते आश्चर्यचकित झाले आणि म्हटले की होय का, मला माफ करा हो, मी तुम्हाला कामवाली म्हटलं, पण खरंच तुमच्या हाताला खूप चव आहे. हे ऐकल्यानंतर मी काही जास्त बोलले नाही, मात्र म्हटलं की तुम्ही एवढं ना अगदी माझी स्तुती करताय, पण खरंच तुम्हाला पण जेवण घालून मला खूप बरं वाटलं. आम्ही खूप वेळ असंच बोलत होतो. ते माझ्यासमोर होते. ते मला म्हटले की खरं तुम्ही दिसायला खूपच देखणे आणि सुंदर दिसता, मी पण फसलो तुम्हाला पाहून. आमच्या घरी असं कोणी आहे का स्वयंपाक बनवणार? मी म्हटलं नाही. त्यावेळेस ते म्हटले की आम्हाला पण तुमच्या हातचं जेवण करायला खूपच आनंद वाटला. अजून नंतर केव्हा जेवायला बोलवताय? तुम्ही कुठे राहता आणि तुमचं नाव काय? मी माझं नाव सांगितलं आणि मी एकटीच राहते म्हटलं. त्यावेळेस ते मला म्हटले की होय का, मग तुम्ही कधी बोलवताय तुमच्या घरी जेवणासाठी?
खूप कमी वेळात आम्ही खूपच चांगले, जणू काही ओळखीचे झालो होतो. स्वतःहून ते मला असे म्हटले होते. मी म्हटलं की तुम्ही जेव्हा म्हणसाल तेव्हा या जेवायला. आमचं इथे शेजारी घर आहे. ते म्हटले हो, का नाही येणार, नक्की येऊ. म्हटलं तर आत्ता पण तुमच्या घरी येऊ घर पाहायला. मी म्हटलं होय का, पण रमेश काय म्हणेल? त्यावेळेस ते म्हटले की तो तर आता झोपी गेलाय, त्याला काहीच माहीत नाही आपलं हे. आता तो सकाळशिवाय नाही उठणार. त्याने थोडीशी घेतली आहे, त्यामुळे तो आराम करतोय. माझंच किचनमधलं सगळं आवरून झालं होतं. भांडी व्यवस्थित लावली होती आणि मग मी जायला निघाले. त्यावेळेस ते मला म्हटले की मी पण येतो तुमच्या घरी. बाई गं, पहिल्यांदाच असं कोणीतरी मला म्हणत होतं. आता मी नाही सुद्धा म्हणू शकत नव्हते. मी म्हटलं की बरं चला. मी त्यांना माझ्या घरी घेऊन आले. माझं घर अगदी साधं होतं. घरामध्ये व्यवस्थित ठेवलं होतं. आज मी त्यांना बसायला सांगितलं आणि म्हटलं की तुम्हाला काही आणू का? त्यावेळेस ते म्हटले की काही नको, बसा तुम्हीच इथे, खरंच तुमच्या घरात खूपच चांगलं वाटतंय. बोलता बोलता ते मला म्हटले की तुम्ही मला खूपच आवडला. हे ऐकल्यानंतर मी खूपच आश्चर्यचकित झाले आणि खूप लाजले. हे नक्की काय असे म्हणतात ते. पण ते म्हटले खरंच मला तुम्ही खूपच आवडलात, असं वाटतंय फक्त तुम्हाला पाहवत राहावं. मी मात्र अगदी त्यांना पाहून लाजले होते. माझ्यासोबत असं पहिल्यांदाच घडत होतं. पण त्यांच्या मनातील खऱ्या भावना त्यांनी बोलून दाखवल्या होत्या. ते म्हटले की तुम्हाला वाटलंच तर मी जास्तीचा पगार देईन, पण एकदा. ते असे बोलत होते, पण मला पण माझ्या मनातून त्यांच्याविषयी वेगळ्या भावना जाग्या होऊ लागल्या होत्या. खूप वर्ष झालं मी असं काही केलं नव्हतं, पण ते माझ्या नजरेत नजर घालून त्यांच्या भावना सांगत होत्या. हळूच ते मला म्हटले की मला तर इथून जावं वाटत नाही, असं वाटतं तुमच्याजवळच थांबावं आणि तुमच्याजवळच बसावं. हे ऐकून मात्र मी अगदीच व्याकुळ झाले होते. हळूच ते आले आणि माझ्या शेजारी बसले. मी म्हटलं हे काय करताय? त्यावेळेस ते म्हटले की तुम्हाला असंच पाहणार आहे मी. मी बाई लाजले. त्यावेळेस त्यांनी मला जवळच घेतलं. मी अगदी वेडीपिशी झाले होते. ते मात्र थांबत नव्हते. आता ते मला प्रेम करू लागले. त्यांची राखट ओठ माझ्या ओठांवर टेकवले आणि त्या शेजाऱ्यांचे साहेब आज माझे साहेब होऊन बसले. खूपच मला सुख देऊ लागले होते. वेड्यासारखं त्यांनी मला प्रेम केलं. माझ्या घरामध्ये मी एकटी राहायचे आणि आत्ता माझा कोणीतरी सोबती आला होता. खूप वर्ष झालं ज्या गोष्टींपासून मी लांब राहिले होते, आज त्या गोष्टी माझ्यापासून मला सोडवत नव्हत्या. वेड्यासारखं रात्रभर ते माझ्याच घरी मुक्काम केला. त्यांना खूप आनंद मिळाला. मला पण खूप दिवसानंतर प्रेमाची जाणीव झाली. पण तिथून पुढे त्यांची आणि माझी भेट रोजच होत गेली.
कधी ते मी माझ्या घरी असायचे, कधी मी त्यांच्या घरी असायचे, कधी आम्ही बाहेर फिरण्यासाठी जायचो. खूप कमी वेळा त्यांनी मला अगदी आपलंसं केलं आणि खूप मला सुख दिलं. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.